कुठे किडा? किडा कुठे? किडा कुठे? कुठे? ठाणा कुठे? ठाणा चाव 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 चाव. हे बघ. कोण आहे? कुठे किडा? फुलं दाखव, फुलं फुलं दाखव. हातात हात हात पुढं कर, सारखे दाखव. ए फुलं काढली. कोणी फुलं काढला? कशाला तोडली? कशाला तोडली झाडाची फुलं? हं?
Towel.
हा? शावर आहे ते.
Towel ball.
Shower बंद.
Towel
shower कशाला दे?
Towel.
Shower घे घे. दंडा दंड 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 डान्स कर. आवाज कर, आवाज कर. आवा आवाज काढून दाखव. कसं आता आता काढत होतं तसं डान्स कर. ये तू कर, तू कर, तू कर.
Towel.
Shower बंद आहे, बंद आहे, बंद बंद आहे, बंद.
Towel.
हो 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 हो. काय?
आज काय तिकडं रिक्षा काय?
होय.
उद्या तुझ्याकडं.
नाही, ते रात्री तो चालवतो ना, भाऊ चालवतो.
हा.
रात्री भाऊ चालवतो, सकाळी मी असतो.
आणि हो काय मग आज?
नाही गे, आज गेलो नाही, जातो आता.
हो काय?
हा.
रात्री जातो.
हा, म्हणजे रात्री कामावरून आला का जातो तो.
हा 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 हा. कामावर जातो काय तो?
होय.
तो कशात म्युन्सिपाल्टीत लागलाय तो?
नाही नाही, गाडीवर आहे तो.
Towel.
हो काय?
हा.
तू रिक्षा.
मी रिक्षावरच असतो.
Towel.
को काय फुलं? ये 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 याव.
Hey.
पाव. पकाव पकाव. ए मित्रा, बॉल दाखव ना आम्हाला जरा. बॉल माग, बॉल माग दादा का बॉल माग. बॉल दादा, बॉल माग दादा, बॉल. कुठे आहे दादा? दादा बॉल घेऊन चालले का? दे दादाला कॅच दे.
Ball.
<laughs> बॉलच दिला ना, अजून काय? काय Bat bat दे ते खेळायला झाला.
Back.
बॅट तुटली, बॅट तुटली.
Towel.
हा.
Lucy.
काय ले तू व्हिडिओ टाकतोस? हा, त्या पप्पाला काम धंदा नाही, व्हिडिओ टाकतोस.
काय काय
काय ले?
बॉल दे, बॉल दे, दे दादाला बॉल दे.
फेक वरती फेक.
दे बॉल, फेक फेक बॉल, फेक फेक.
तुझी मम्मी कुठे गेली?
हाय घरी. ए बॉल फेक दे दादाला, बॉल दे आता. हा दे, कॅच दे, कॅच दे दादाला, कॅच दे.
ती बारकी किती शिकला अरे बारका? बारावी.
बारावी.
फॉर्म भर अंगणवाडीचा, लागली तर लागली.
अंगणवाडी
हा
का फॉर्म आले
हा, पंचवीस हजार सॅलरी आहे.
सांगतोय.
वाईट आहे.
बाबा.
ए थांब दे.
पेन्शन बिन्शन हा त्यांचा.
होय सांगतोय, सांग. एल कसलं
रेल्वेचा पण फॉर्म निघालाय, रेल्वेचा पण निघालाय.
ए दे.
शिपाईमध्ये गाडी
अरे देऊया त्याला, तुला नंतर त्याला देऊया.
भरून टाक फॉर्म.
तो तो बॉल आणजा, बॉल आणजा. हा हा जा, बॉल आणजा, बॉल आणजा. घेऊन ये बॉल लवकर लवकर. इकडून जा, जा इकडून जा, सरळ जा, सरळ जा, सरळ जा. अरे दुसरीकडे हे बघ मी आणते. दे नाही दादाला देऊया, दादाला जाऊ दे. तो बघ गेला दादा. येणार तू, येणार परत. अरे आणणार आपण नंतर, आपण घरून घरून घेऊन येऊया. हा अरे रडू नको, घेऊन येऊया, घेऊन येऊया, घेऊन येऊया. अरे घेऊन येऊया आपण, दुसरा बॉल घेऊया, दुसरा बॉल घेऊया. तू रडतो का त्याला? तू दादाचा बॉल आहे, दादाचा बॉल आहे, तुला देणार नंतर दुसरा. हा
बाबा.
हा बोल ना.
बाबा.
हा बॉल निलान. हा दुसरा आपण घेऊन येऊया दुसरा बॉल. हा आपण घरून घेऊन घरून घेऊन येऊया. हा काय झालं, कशाला रडतो तू एवढा? तुझ्या घरी आहे ना बॉल, घरी घरचे बॉल आणू आपण उद्या. हा काय बॉल, मी कुठं देऊ बॉल? काय देऊ बॉल? तो घेऊन गेला दादा, घेऊन गेला. हा घेऊन गेला. हा काय दादा कुठे गेला? आबक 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 कुठे? पडशी काय लावले नाही तू चप्पल? मुंगी कुठे? मुंगी कुठे? मुंगी
बाबा.
का बघ काय का बघ मुंगी बघ, मुंगी बघ.
टाक. कुठे किडा? हा काय Ball कुठे?
Baba. One.
बॉल बॉल गेला घेऊन दादा, गेला
Yeah.
गेला.
No.
हा म्याव म्याव.
No, no. दुशी.
दुसरी म्याव.
दुशी meow.
हम्म
Cat.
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 ए कॅट म्याव.
Meow.
काय फुल? तुझं फुल कुठं पडला फुल? काय पडणार?
Bye.
कशाला टाकतो, कशाला टाकतो? काढते क.
चल माझ्या बरोबर चालायला. अरे, आधी दोन व्हिडिओ कर. <laughs> चल चला चला माझ्या बरोबर चालायला. हं, चला.
टाटा लेकू, टाटा. ए ए टाटा.